महाराष्ट्र न्यूजच्या अ, कार्यक्रमात खासदार उद्याचा ज्या कौल जनमताच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण अ, सातारा लोकसभेतील थंड हवेचं ठिकाण पाचगणी या ठिकाणी आता आपण उभे आहोत. या ठिकाणी आज आपण सर्वसामान्य जनतेचा कौल खासदारांच्या बाबतीत काय आहे हा आपण आज जाणून घेणार आहोत पाचगणीच्या जनतेकडून.
पाचगणी हे एज्युकेशन सेंटर मानलं जातं, पण या ठिकाणी शाळेची इतकी फी भरून झाली मुळे स्थानिक लोकांचे पोरं म्हणजे मिडियम क्लास लोकांची पोरं इंग्लिश शाळेत जाऊ शकत नाही. त्याच्या शाळेवर नियंत्रण फीचं बसवावं अशी खासदाराकडे अपेक्षा आहे. एज्युकेशन सेंटर ज्याप्रमाणे पाचगणीला म्हणलं जातं त्या ठिकाणी अकरावी बारावीपर्यंत शाळा शिकवली जाते. इथनं पुढच्या क्वालिफिकेशनसाठी इथे स्थानिक पोरांना परगावी जावं लागतं. इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज इथं उभारणी करण्यात यावी.
आज सातारा लोकसभेचे विद्यमान खासदार उदयनराजे भोसले आणि मला वाटतं भाजप शिव शिवसेनेमधून नरेंद्रजी पाटील या यांना उमेदवारी मिळालेली आहे. आमच्या तालुक्याचा जो green zone, buffer zone, yellow zone हा हा प्रश्न प्र प्रलंबित पडलेला आहे. हाच एवढा खासदार साहेबांनी मा मार्गी लावावा. डोंगराळ भागामध्ये पर्यटनाचा एक व्यवसाय बऱ्यापैकी मोठा आहे, तिकडे खासदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. या ठिकाणी महाबळेश्वर, प्रतापगड क्षेत्र, महाबळेश्वर बरेचसे पॉईंट आहेत किंवा पाचचा टेबल लाईन पॉईंट आहे किंवा आमचा पूर्व भागामध्ये कार्तिक स्वामीसारखा एक गुफा आहे, या ठिकाणी खासदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. आणि जातीने या बऱ्याचशा ठिकाणी असेल खासदार साहेबांनी लक्ष टाकून ह्या विकास म्हणजे पर्यटन स्थळाचा विकास कशा प्रगतीने झाला पाहिजे एवढीच आमची खासदार साहेबांकडून अपेक्षा आहे.
आगामी खासदारांनी तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावाच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी जे काय चाललंय किंवा ज्या काय अडचणी त्या अडचणी त्यांनी जर दूर केल्या तर एवढीच फक्त आमची त्यांच्याकडनं माफक अपेक्षा असणार. पाचगणी महाबळेश्वर पर्यटन क्षेत्रामध्ये ज्या ज्या काही सुधारणा कराव्या, ज्या ज्या काय जे त्रुटी असतील त्या आगामी खासदारांनी त्या ठिकाणी दूर कराव्या. शिक्षणाचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, समाजातल्या गटातटातला प्रश्न असेल तो आगामी खासदारांनी दूर करावा, एवढीच फक्त आमची माफक अपेक्षा.
खासदारांकडून आपल्याला कोणत्या अपेक्षा?
मी प्रथम महाराष्ट्र न्यूज या चॅनलचं स्वागत करतो की सातारच्या जनमत लोकनाचणी घेत आहे आणि त्याच्या म्हणून भावी खासदारांचा उदय होत आहे, त्याबद्दल मी महाराष्ट्र न्यूजचं खरंच हार्दिक अभिनंदन करतो. सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा असून सातारा जिल्ह्यामध्ये आजपर्यंत विकासाची कामं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत, पण आज आम्ही महाबळेश्वर पाचगणी तालुक्यात हा डोंगरी भाग असल्यामुळे इथं दळणवळणाची सोयी ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ती सुविधा झाली नाही. येत्या माझ्या भावी खासदारांना माझं एवढंच सांगणं इच्छित आहे की येत्या पाचगणी महाबळेश्वरचा दळणवळणाचा विषय लवकरात लवकर मार्गी लावावा.
दुसरा विषय, पाचगणी आमचं शिक्षणाचं माहेरघर आहे. या माहेरघरामध्ये डोनेशन नावाचा एक विद्रोह असा राक्षस उदयास आलेला आहे. त्या डोनेशन नावाला कुठंतरी आळा बसावा आणि गोरगरिबांची मुलं ही त्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये त्यांना चांगलं शिक्षण घेता यावं, एवढी माझी येत्या भावी खासदारांकडून ही माझी अपेक्षा आहे. पाचगणी महाबळेश्वर हे पर्यटनास्थळ Maharashtra आतलं नंदनवन आहे. आमच्या पाचगणी महाबळेश्वरातल्या लोकांना या पर्यटनामधून कसा चांगल्या पद्धतीचा व्यवसाय मिळेल आणि आमच्या जो कुटुंब आहे त्याचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने होईल याच्यावेळी ती भावी खासदारांनी लक्ष द्यावं, अशा आमच्या छोट्या मोठ्या आमच्या जनतेची अपेक्षा आहेत, त्या खासदारांनी पूर्ण कराव्यात.
असं तुमचं मत आहे?
आगामी खासदार हा सध्याच्या अडचणीवरती अभ्यास करून आपलं स्वतःचं मत व्यक्त करून त्या मताप्रमाणे कामं करून घेणारा पाहिजे. आता जसं की उदाहरण द्यायचं म्हटलं तर बाबा साधारणपणे सातारा ते पाचगणी रोड मंजूर झाला, तर रोड कुणी घेतला? अमक्या व्यक्तीने घेतला. बाबा किती रुपयाला घेतला? तर मग ठीक आहे, इथंपर्यंत ठीक आहे, परंतु तो रोड किती वर्ष टिकणार आहे याची जबाबदारी कोण घेणार आहे? खासदार घेणार आहे का? ही जबाबदारी खासदारांनी घेतली पाहिजे. की बाबा बारा कोटीच्या ऐवजी त्याला साडेबारा कोटी द्या, हरकत नाही, जनतेची हरकत नाही आहे, परंतु त्या साडेबारा कोटीमध्ये आम्हाला पाच वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष तो रोड वापरायला चांगला मिळाला पाहिजे. जर मध्ये बिघडला तर त्याच कॉन्ट्रॅक्टरनं आपल्या खर्चाने तो नीट करून द्यायची जबाबदारी पाहिजे विदिन चोवीस तासात. हे एक उदाहरण झालं. आता मुलांना काय अडचणी आहेत? कांदाटी घोड्यापासून अजूनही काही ठिकाणी गाड्या एसट्या पोचत नाहीत, काही ठिकाणी शाळा पोचत नाहीत, शिक्षक पोचत नाहीत, काही सेवाभावी संस्था काम करतायत त्यांना सुद्धा दडपलं जात आहे.
गाड्यांची व्यवस्था नाही.
मग ह्याचा बारकाईनं अभ्यास करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे. मग तिथं आम्ही का पोचलो नाही आतापर्यंत? आज वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आपण सत्तेत आहे तरी इथं का पोचलो नाही? मग कसं पोचता येईल? आतापर्यंत झालं नाही ठीक आहे, पण इथून पुढे कसं करता येईल? मग तिथल्या ज्या सेवाभावी संस्था आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत त्यांचं सहकार्य घेऊन तुम्हाला तिथंपर्यंत पोचलं पाहिजे आणि ते कार्य झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, आत्ताची युवा पिढी नोकरी नोकरी करून पळती आहे, तर त्यांना इथल्या लेवलला बाबा आज आमची स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरी कोणतरी नेतं, कुठेतरी विकतं आणि लाखोनी कमवतो आणि इथला शेतकरी चार सहा महिने सहकुटुंब सहपरिवार त्यात खपतो आणि शेवटी विचारलं की तो म्हणतो की मी चार चार लाखाचा धंदा केला पण माझ्या घरात साठ हजारच राहिले.
आगामी खासदारांबद्दल आपलं काय मत?
तिथे बोलायला म्हणला होता. स्थानिक पर्यटन स्थळ असल्यामुळे या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था म्हणजे बरेच वर्षापासून रखडून चाललेलं आहे. पर्यटकांना गाड्या लावायला जागा मिळत नाही, ट्रॅफिक जाम होतं, डिपार्टमेंटचं त्यावर लक्ष नसतं. सुट्टीची त्यांना ऑफर जरी केली तरी त्या जागेवर हजर नसतात. पब्लिक इथले स्थानिक जे पोरं वगैरे असतात ते ट्रॅफिकला मोकळं करतात.
थंडीच्या कडाक्याची थंडी पडली, थंडीमुळे जे स्ट्रॉबेरीचं नुकसान झालं त्यालाही शेतकऱ्यांना काही विमा वगैरे किंवा त्यांना काही त्यांचं पुरेसं बेनिफिट काय असेल ते मिळालेच नाही. त्या सगळ्या गोष्टींचा आणि प्रामुख्याने आज जो शेतकरी आहे तो शेतकरी कुठेतरी भरडला जातो, त्याचा विचार करून त्यांना न्याय मिळावा अशा हेतूनच झटणारा खासदार असेल.
विद्यमान खासदारांकडून आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का?
तसं काही दिसतच नाही सातारा जिल्ह्यामध्ये, तसं काही दिसत वाटतही नाही आणि व्हाव्या असं वाटत होतं पण नाही झालेलं.
आता तुम्ही त्यांना काय म्हणजे काय अपेक्षा बोलून दाखवा?
नाही, सर्वसामान्यांचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, प्रामुख्याने सातारा जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. जिथं जिथं आपल्याला म्हणजे उत्पन्नाचे सोर्स आहे, जिथं जिथं आपल्याला काही कमवू शकतो सर्वसामान्य माणूस, जसं की हिल स्टेशन वगैरे आहे त्या ठिकाणी जे रोड रोड रस्ते वगैरे आहेत त्यांचं फार दुर्दशा झालेली आहे, ते सुद्धा त्यातून काही फंडातून किंवा काही ह्याच्यातून झालं पाहिजे सरकार.
पाचगणीमधील जनतेनं मा- पाचगणीमध्ये पर्यटन अ, पर्यटनाच्या दृष्टीनं, शैक्षणिक दृष्टीनं व शेतीविषयक काही माफक अपेक्षा बोलून दाखवलेल्या आहेत, तरी भावी खासदारांनी त्या अपेक्षा पूर्ण कराव्यात अशी या ठिकाणी या जनतेची मा- मागणी आहे. अजित कुंभारदरे, महाराष्ट्र न्यूज, पाचगणी.